हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. त्रेचाळीसाव्या श्लोकाचं तात्पर्य आपण तिसऱ्या पॅरेग्राफच्या दुसऱ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
जे मूर्ख लोक त्यांना म्हणजे भगवान श्रीकृष्णांना पूर्णपणे जाणत नाहीत ते म्हणतात श्रीकृष्ण हे त्यांचा आत्मा, मन, अंतःकरण आणि इतर सर्वांपेक्षा भिन्न आहेत. हे असे लोक आहेत मूर्ख लोक, ज्यांनी अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून वैदिक ज्ञान प्राप्त केलेलं नाही आहे आणि त्यामुळे त्यांना वाटतं की आपण आपल्या बुद्धीने मनानेच काही तर्क वितर्क करू. तर असे लोक आहेत, ते स्वतःही गोंधळतात तर्कवितर्क चुकीचे करून आणि समाजातही असे चुकीचे तर्कवितर्क गैरसमज पसरवतात. पुढे वाचते आहे, श्रीकृष्ण हे परिपूर्ण आहेत म्हणून त्यांच्या लीला आणि शक्ती परमश्रेष्ठ आहेत. असेही सांगण्यात आले आहे की श्रीकृष्णांची इंद्रिये जरी आपल्याप्रमाणेच नसली तरी ते सर्व इंद्रियजन्य कर्म करू शकतात, म्हणून त्यांची इंद्रिये अपूर्ण नाहीत आणि मर्यादितही नाहीत. तर असे हे जे भगवंत आहेत त्यांना आपल्याप्रमाणे भौतिक इंद्रिय नाही आहेत. आपली जशी भौतिक इंद्रिय आहेत, आप आपलं शरीर आहे ते कार्य करून आपली इंद्रिय थकतात, तसं काही भगवंतांच्या बाबतीत होत नाही. भगवंतांची इंद्रिय ही कशी आहेत? दिव्य आहेत. आणि भगवंतांचं भगवंतांची इंद्रिय अपूर्ण नाही आहेत. भगवंतांना प्रत्येक इंद्रिय भगवंतांचं आहे ते इतर सर्व इंद्रियांची कार्य करू शकतो आणि प्रत्येक इंद्रिय आहे ते पूर्ण आहे. जशी आपली अपूर्ण इंद्रिय आहेत तशी भगवंतांची नसतात. <clears throat> आणि भगवंतांची इंद्रिय ही मर्यादितही नाही आहेत. म्हणजे एक इंद्रिय आहे ते कितीही काळ कार्य करू शकतं भगवंतांचं आणि इतर इंद्रियांचीही कार्य ते एक इंद्रिय करू शकतं. तर अशा रीतीने भगवंतांबद्दल आपण जाणायचं आहे की भगवंत दिव्य आहेत आणि त्यांची इंद्रियसुद्धा दिव्य आहेत. पुढे वाचते आहे, त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ कोणीही नाही किंवा त्यांच्या बरोबरीचा कोणीही नाही आणि सर्वजण त्यांच्या म्हणजे भगवान श्रीकृष्णांच्या तुलनेत कनिष्ठ आहेत.
तर असे हे जे भगवंत आहेत ते सर्वश्रेष्ठ आहेत. वाचते पुढे, भगवान श्रीकृष्णांचे ज्ञान, बल आणि कर्म सर्व काही दिव्य आहे. तर असे भगवंत आहेत ते सर्वज्ञ आहेत. सर्व आध्यात्मिक ज्ञान ते इतरांना देत असतात, ते स्वतः सर्वज्ञ आहेत. भगवंत पूर्ण संपूर्णपणे बलशाली आहेत, सर्वात शक्तिमान आहेत. आणि भगवंत जी काही कर्म करता आहेत त्या प्रत्येक कर्माने सगळ्यांचं हित होत असतं. तर असे भगवंत आहेत, त्यांचं ज्ञान, बल, कर्म सगळं काहीच दिव्य आहे. भगवद्गीतेत चार पॉईंट नऊ मध्ये सांगितल्याप्रमाणे जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सो अर्जुन. तर जन्म कर्म, भगवंतांचा जन्म म्हणजे अवतरित होणं, कर्म म्हणजे भगवंत जी काही लीला करतात ते भगवंत म्हणतायत दिव्यम, हे सगळं दिव्य आहे. हा श्लोक भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगता आहेत. तर यो वेत्ती तत्वतः, जे जो कोणी हे भगवंतांविषयी तत्वतः नीटपणे पूर्णतः जाणतो, त्यक्त्वा देहम असा व्यक्ती आहे तो जेव्हा या जगतात हे भौतिक शरीर त्यक्त्वा सोडतो, पुनर्जन्म नैती, त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही या भौतिक जगतात. मामेती, भगवंत म्हणतायत तो माझ्याकडे माझ्या आध्यात्मिक धामात येतो. सो अर्जुना, तर अशा रीतीने अशा व्यक्तीचं होतं हे अर्जुन तू जाणून घे. पुढे वाचते आहे, श्रीकृष्णांचा देह, कर्म आणि पूर्णत्व जो जाणतो तो आपल्या देहाचा त्याग केल्यानंतर श्रीकृष्णांना प्राप्त होतो आणि मग पुन्हा या दुःखमय संसारात परत येत नाही. म्हणून मनुष्याने जाणले पाहिजे की श्रीकृष्णांचे कर्म हे इतरांपेक्षा निराळे आहे. यासाठी सर्वोत्तम उपाय म्हणजे श्रीकृष्णांच्या आदेशांचे पालन करणे, जेणेकरून मनुष्यास पूर्णत्व प्राप्त होईल. तर मनुष्य जीवन आपल्याला सफल करायचं आहे तर भगवंतांच्या आदेशांचं पालन आपण करायला हवं. असेही सांगण्यात आले आहे की श्रीकृष्णांचा कुणीही स्वामी नाही, प्रत्येकजण त्यांचा म्हणजे भगवान श्रीकृष्णांचा सेवकच आहे. चैतन्य चरितामृतातही या गोष्टीला दुजोरा देण्यात आला आहे. तर चैतन्य चरितामृत हा ग्रंथ आहे, त्यात पाच पॉईंट एकशे बेचाळीस मध्ये हा श्लोक आहे. एकले ईश्वर कृष्ण आर सब भृत्य यार यैचे नाचाय से तैचे करे नृत्य.
तर एकले ईश्वर कृष्ण, भगवान श्रीकृष्ण आहेत ते एकमात्र परमेश्वर आहेत. आर सब उरलेले सगळे भृत्य, उरलेले इतर सगळे आहेत ते त्यांचे भृत्य सेवक आहेत. दुसऱ्या ओळीत दिलं आहे यारे यायचे नाचाय से तैचे करे नृत्य. तर सगळे जण आहेत ते भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञेनुसार नृत्य करतात, कार्य करतात. तर असे भगवान श्रीकृष्ण आहेत ते परमेश्वर आहेत. परम म्हणजे सर्वश्रेष्ठ, ईश्वर म्हणजे नियंत्रण करता, परमेश्वर भगवंतच आहेत, भगवान श्रीकृष्ण आहेत. पुढे वाचूया. सर्वजण त्यांच्या आज्ञांचे पालन करीत आहेत आणि त्यांच्या आज्ञांचे कोणीही उल्लंघन करू शकत नाहीत. पहिल्यापासून वाचते अर्थ या श्लोकाचा. केवळ श्रीकृष्ण एकच ईश्वर आहेत आणि इतर सर्वजण त्यांचे सेवक आहेत. सर्वजण त्यांच्या आज्ञांचे पालन करीत आहेत आणि त्यांच्या आज्ञांचे कोणीही उल्लंघन करू शकत नाही. त्यांच्या अध्यक्षतेखाली सर्वजण त्यांच्या मार्गदर्शनानुसार कार्य करीत आहेत. तर असे जे भगवंत आहेत त्यांच्या आज्ञांचं आपण पालन करणार नाही असं जर कोणी म्हणतं आहे तर अशा लोकांना भगवंतांची ही जी मायाशक्ती आहे ती आहे तिचे सगळे नियम पाळायलाच लागतात. तर या जगतामध्ये आपण बघतो, लक्ष देऊन जर बघितलं तर आपल्या लक्षात येतं की या जगतात कुणीच स्वतंत्र नाही आहे. प्रकृतीचे या भौतिक भगवंतांची ही जी शक्ती आहे तिचे जे तीन गुण आहेत त्या गुणांच्या प्रभावाखालीच सगळे जीव राहत असतात. आणि हे जीव आहेत, सॉरी हे गुण आहेत प्रकृतीचे, ते प्रत्येकावर प्रभाव टाकतात आणि जीव आहे तो शारीरिक स्तरावर राहतो आणि जे त्याला प्राप्त झालेलं मन आहे, जी इंद्रिय आहेत त्यांच्या सेवेत हा जीव या जगतामध्ये अडकून पडतो. तर भगवंतांच्या अध्यक्षतेखालीच भगवंतांचे सगळ्या शक्तीसुद्धा कार्य करत असतात. इथे शेवटी लिहिलं आहे ब्रह्मसंहितेत सांगितल्याप्रमाणेच तेच सर्व कारणांचे कारण आहेत. तर ब्रह्मसंहितेत पाचव्या अध्यायातल्या पहिल्या श्लोकातच ब्रह्माजी भगवान श्रीकृष्णांची स्तुती करताना म्हणत आहेत ईश्वर परम कृष्ण.
तर ईश्वर म्हणजे नियंत्रण करता, परम म्हणजे श्रेष्ठ, ईश्वर परम म्हणजे परम ईश्वर कृष्ण, परमेश्वर हे कृष्ण आहेत, भगवान श्रीकृष्ण आहेत. ईश्वर परम कृष्ण सच्चित आनंद विग्रह. तर अशा भगवंतांचं सत म्हणजे शाश्वत, चित्त म्हणजे ज्ञानमय आणि आनंदमय असं विग्रह रूप आहे. अनादि आदिर गोविंद, अशा भगवंतांच्या आधी कोणीच नाही, तर तेच सर्वांचे आदी आहेत, प्रथम पुरुष आहेत आणि ते अनादिर आदिर गोविंद आहेत, सगळ्यांना आनंद देणारे, इंद्रियांना, भूमीला आणि इंद्रिय, भूमी आणि दुसरं काय, गोचा अर्थ आहे मी विसरले, इंद्रिय, भूमी आणि गाई, हां बरोबर.
गाई.
तर इंद्रिय, भूमी आणि गाई या सगळ्यांना आनंद देणारे हे गोविंद भगवंत आहेत आणि ते सर्व कारण कारण आहेत. सर्व या सृष्टीमध्ये आपल्याला जे काही घटक दिसत आहेत ते सगळे भगवंतांकडूनच आले आहेत, भगवंतांमुळेच सगळं जगत अस्तित्वात आहे आणि भगवंतांनीच हे जगत निर्माण केलंय, आपल्या सगळ्यांना निर्माण केलंय, भगवंतच पालन पोषण करतात. तर असे हे जे भगवंत आहेत ते सर्वश्रेष्ठ आहेत, सर्व कारणांचे कारण आहेत. तर अशा प्रकारे आपण हा त्रेचाळीसावा श्लोक आहे तो जाणून घेतला आहे. तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.